अश्लील कॉमेडी प्रकरणी युट्यूबर रणवीर अलाहाबादिया आणि समय रैनाची मुंबई पोलिसांकडून चौकशी. मुख्यमंत्री फडणवीसांकडूनही कारवाईचे संकेत, तर टीकेनंतर अलाहाबादियानं मागितली माफी. उद्यापासून 12वीची परीक्षा. 15,05,037 विद्यार्थी देणार परीक्षा. गैरप्रकार टाळण्यासाठी 271 भरारी पथकांची नेमणूक. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी मोठ्या मनानं पोलिसांना माफ करा, सुरेश धसांच्या वक्तव्यानं वाद. कराडलाही माफ करणार का, आव्हाडांचा सवाल. राज्यात ओबीसी पक्ष निघत असेल तर विचार करायला हरकत नाही, पंकजा मुंडेंच्या वक्तव्यावर भुजबळांची प्रतिक्रिया. तर पक्ष काढण्यासाठी राऊतांकडून पंकजांना शुभेच्छा. पुण्यात राहुल सोलापूरकरांच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल, तर सोलापूरकरला कोल्हापुरी चपलेनं हाणलं पाहिजे, आमदार जितेंद्र आव्हाडांची संतप्त प्रतिक्रिया. सुरुवात तुम्ही केली, शेवट मीच करणार, रामराजे नाईक निंबाळकरांचं स्टेटस. इशारा नेमका कोणाला, राजकीय वर्तुळात चर्चा. माझ्यावरील जीवघेण्या चाकू हल्ल्याला मीच जबाबदार, सैफ अली खानची हल्ल्यानंतर पहिलीच मुलाखत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना केंद्र सरकारचा मोठा दिलासा. सोयाबीन खरेदीसाठी केंद्राकडून 24 दिवसांची मुदतवाढ. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात उंदरांचा धुमाकूळ. उंदरांनी चावा घेतल्यामुळे जखमी झाल्याचा विद्यार्थ्याचा आरोप. अभाविपची तीव्र आंदोलनाचा आता इशारा. मुंबईत उन्हाळ्याची चाहूल. कमाल तापमान सरासरीपेक्षा अधिक. 2 दिवसात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही तापमानात वाढ होण्याची शक्यता.